नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, युट्यूबच्या batmidotin या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज विजय ढोणे यांचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त त्यांनी एक स्नेह मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. विजय ढोणे आणि अंकिता ढोणे यांच्या वतीने या स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी त्यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन सुद्धा करण्यात येणार आहे. चला तर जाऊयात या अभिष्ट चिंतन कार्यक्रमामध्ये आणि अहवाल प्रकाशनामध्ये. मित्रांनो, या अभिष्ट चिंतन सोहळ्यामध्ये त्याचप्रमाणे कार्य अहवाल प्रकाशनामध्ये आपण आलेलो आहोत आणि यावेळेस आता आपण विजय ढोणे यांच्याशी चर्चा करणार आहोत. विजय भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.
आजच्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य काय आहे? तुमच्या वाढदिवसाला प्रथमतः आमच्या batmidotin news channel तर्फे तुम्हाला शुभेच्छा. ताई नमस्कार, तुम्हालाही कार्यक्रमाच्या शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे?
सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी विजय ढोणे, वनवर्धिनी फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष. आज बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस, अर्थातच आज रोजी माझा जन्मदिवस, वाढदिवस असतो. आजच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही वनवर्धिनी फाउंडेशनच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष जे काम करतोय, कार्य करतोय, त्याचा उजाळा त्यांना उजाळा मिळावा, ते सर्व लोकांसमोर यावं म्हणून आम्ही सेवा, कर्तव्य व ध्येय या त्रिसूत्रीनुसार आमच्या आज कार्य अहवालाचं प्रकाशन या ठिकाणी ठेवलेलं आहे.
ह्या का-, कार्य अहवाल प्रकाशनाबरोबरच स्नेह मेळावा आहे. ब-, बोपोडी भागातील अनेक नागरिकांना बोलवलेलं आहे, सगळे येणार आहेत. अंकिता आपल्या बरोबर आहे. यांचं प्रमुख नियोजन नक्की काय आहे?
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तसा माझ्या यशस्वी होण्यामागे म्हणजे अजून व्हायचंय त्याच्या मागे माझी, अ, आई आहे, माझी अर्धांगिनी आहे, त्याचप्रमाणे माझी बहीण, या सर्व माता माऊली मला मदत करत असतात, सहकार्य करत असतात. त्या रोज धावपळीच्या धकाधकीच्या जीवनात यांच्याप्रमाणे अनेक महिला काम करत असतात. आज त्यांना काहीतरी कामातून उसंत मिळावी म्हणून आज आम्ही या ठिकाणी, अ, विशेष महिलांसाठी स्नेह मेळावा तसंच स्नेह भोजनाचे देखील आयोजन केलेलं आहे.
अंकिता, आज खरं तर नेहमीच ह्याच्याबरोबर विजय बरोबर कामामध्ये, कार्यक्रमामध्ये, वेगवेगळ्या कार्यक्रमात बरोबरीने एकत्र काम करत असता. वनवर्धिनी फाउंडेशनची जी कामं चालू असतात, अनेक कार्यक्रम आपण केलेले. आज हा थोडासा वरती स्टेजवर बसून रिलॅक्स कार्यक्रम आहे, कसं वाटतंय?
अ, आज मी जे काय आहे ते माझ्या पतीमुळे म्हणजे विजय ढोणेंमुळे आहे. आज मी स्टेजवर बसताना खूप आनंद व्यक्त करेल की त्यांनी केलेल्या आता कामाबद्दल, जे काही आतापर्यंत त्यांनी कामं केले त्याचं त्यांनी काहीतरी उजळणी करून दाखवणार आहेत, तर मी मला खूप भाग्यवान मानते.
मित्रांनो, हे होते विजय ढोणे आणि अंकिता ढोणे, ज्यांनी आज त्यांच्या संपूर्ण आतापर्यंतच्या कार्याचा अहवाल आपल्या समोर मांडणार आहे. त्या अहवाल प्रकाशनाचे आपण बघूयात. तोपर्यंत तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद.
तुम्हाला तुमच्या पुढच्या करिअर संदर्भातल्या शुभेच्छा. धन्यवाद.
कार्यपूर्तीचं अहवालाचं उद्घाटन थोड्याच वेळात या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचे या ठिकाणी मी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आमच्या या भागातील ज्येष्ठ बौद्धाचार्य मान्य या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर
आमची साथ देतील.
या ठिकाणी थोड्याच वेळात उद्घाटन होणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. आमच्या भगिनी स्वातीताई गायकवाड ह्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. सामाजिक कार्यकर्त्या ह्या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर बारा बलुतेदार संघटनेचे नेते, त्याचबरोबर माजी नगर स्वागत करतो.
तेरे साथ कदम मेरो मान के दिल ये कहता है मेरी
गर्ल किसी झील का कंवल ड्रीम गर्ल, किसी शायर की गजल ड्रीम गर्ल, किसी झील का कंवल ड्रीम गर्ल, कहीं तो मिल ड्रीम गर्ल, ड्रीम गर्ल, किसी शायर की गजल ड्रीम गर्ल. शहा उद्योजक मान्य अनंत किराड सर, त्याचबरोबर चंद्रमणी संघाचे मान्य, त्याचबरोबर रावडीकर मान्य धनंजय दरे साहेब हे.
ज्येष्ठ मार्गदर्शक आमचे सन्माननीय मित्र रणजित गायकवाड आणि ज्यांनी या ठिकाणी या संपूर्ण स्टेजची व्यवस्था केलेली आहे.
मी तेव्हापासून बाल कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि आज दोन हजार पंचवीस बघता करता कधी बावीस तेवीस वर्षे गेली मला सामाजिक जीवनामध्ये काम करता करता मी कधी राजकीय जीवनाकडे वळालो हे माझं मलाच कळालं नाही. पण हे सगळं करत असताना माझ्या मागे माझी आई, माझे वडील हे अतिशय ठामपणे उभे राहिले. मला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतो सर, एक म्हणजे साधारणतः ऐंशी वर्षापूर्वी माझे आजोबा कालवश तुकाराम लक्ष्मण ढोणे, मुक्काम पोस्ट बेडगा, तालुका उमरगा, पूर्वीचा जिल्हा उस्मानाबाद, आत्ताचा धाराशिव, येथून साधारणतः ऐंशी वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे खेडे सोडून शहराकडे चला, शिक्षण घ्या व स्वतःची उन्नती करून घ्या. यामुळे ते खेड्यातून पुण्यामध्ये बोपडी या ठिकाणी स्थायिक झाले. करत असताना माझे चुलते कालवश पॅन्थर दुर्योधन तुकाराम ढोणे हे दलित पॅन्थरमध्ये आक्रमक असे कार्यकर्ते होते. रामदास आठवले सर जेव्हा सामाजिक न्यायमंत्री होते तेव्हा पुणे शहरातील कार्यकर्त्यांना जो ट्रक वाटपाचा कार्यक्रम होता, मला अभिमान वाटतोय त्यावेळेसचा पहिला ट्रक आमच्या ढोणे घरात आला होता. दुर्योधन ढोणे माझे चुलते होते, पॅन्थर होते. म्हणून आम्ही आज या ठिकाणी कर्तव्य सॉरी सेवा, कर्तव्य, ध्येय या त्रिसूत्रीनुसार आम्ही काम करतोय आणि आम्ही जे ते ठरवणार आहे ते लक्ष आहे आम्ही गाठल्याशिवाय राहणार नाही. मी या ठिकाणी अतिशय सर्व पक्षात सर्व जाती, धर्म, लिंग, पंथ, भेद, वंशाचे साहेब दातार साहेब माझे मित्र आहेत. आता दातार साहेब हे बाणेर बालेवाडीचे आहेत, पण खास माझ्या प्रेमाखातर आलेत. धावपळीत माझ्यासाठी माझ्या प्रेमाखातीर आलेत आणि जे मंचकावर जे सर्व महान विभूती बसलेत त्या प्रामुख्याने दापोडीतील चर्चमध्ये.
आंग्रे महाराज या ठिकाणी वृक्ष देऊन एक रोपटं देऊन आपण सर्वजण या ठिकाणी आपण यांचं स्वागत करूया. सर्वजण या ठिकाणी या मान्यवरांच्या हस्ते युवा नेतृत्व विजय ढोणे आणि त्यातील हा एक पहिला भाग आहे. त्यांनी वर्षभर नव्हे तर दोन तीन वर्षाभर. यानंतर मी लक्ष्मी दिदी यांना विनंती करतो की.
महाराज असतील आणि डॉक्टर आम्रपाली असतील आणि सभेमध्ये उपस्थित सर्वच महानुभाव, वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी प्रगती केलेली आहे, ज्यांनी आपलं नाव मोठं केलेलं आहे, पूर्ण मंच जो आहे आध्यात्मिक नेतृत्व करणारे, आध्यात्मिक प्रकाशन करणारे, आध्यात्मिक कर्तृत्व गाजवणारे अशा दै दैवी लोकांनी हा मंच सजलेला आहे. आणि अशा पद्धतीची सभा मला असं वाटतंय माझ्या आयुष्यामध्ये राजकीय क्षेत्रामध्ये मी पहिल्यांदा पाहते.